नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे खमंग आणि खुसखुशीत असे डाळीचे वडे. हे वडे तुम्ही नाश्त्याला खा, जेवणासोबत खा किंवा नुसते खा, अप्रतिम लागतात. अशा या वड्याची रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळीचे वडे करण्यासाठी मी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे. ही साधारण 300 ग्रॅम डाळ आहे. डाळीचे वडे करण्यासाठी मी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे. ही 300 ग्रॅम डाळ आहे. जर तुम्ही पेल्याने घेतली तर 1.5 पेला डाळ आहे. डाळ अगदी 5 तास चांगली भिजत ठेवलेली होती आणि अगदी मस्त भिजलेली आहे. हे बघा, आता ही डाळ मी काढून घेते पाण्यातून. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाहीये. डाळ वाटताना जर आपल्याला पाणी घालायला लागलं तर हेच पाणी आपण त्याच्यामध्ये वापरणार आहोत. मी आता डाळ काढून घेते. डाळीचं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचंय. आता ही डाळ आपली काढून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय काय घालणार आहोत ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता ही डाळ वाटताना त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या. मी 4 ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. साधारण 1.5 इंच आलं घेतलेलं आहे आणि हे 7-8 लसणाच्या पाकळ्या. कोथिंबीर आहे, कोथिंबीर आपण नंतर चिरून घालणार आहोत. मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला अर्धी डाळ आपल्याला वाटून घ्यायची. त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचं, आलं घालून घ्यायचं आणि ह्या मिरच्या ज्या आहेत हे आपल्याला तोडून त्याच्यामध्ये घालायचे. आता ही मी डाळ मिक्सरला भरड अशी वाटून घेणार आहे. एकदम बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही, भरड अशी वाटून घेणार आहे. हे बघा, मी मिक्सरवर ही वाटून घेतली आहे. साधारण ही अशी अगदी रवाळ अशी मी ती वाटून घेतलेली आहे. ही डाळ काढून घेते सगळी. आता ही उरलेली डाळ आता सगळी त्याच्यामध्ये घालून वाटून घेऊया. आता ही सगळी डाळ मी याच्यामध्ये काढून घेतली आणि थोडीशी डाळ मी शिल्लक ठेवलेली आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कांदे. हे बघा, मी लांबट असा कांदा चिरून घेतलाय. कांदा चिरून घ्यायचा, त्याचं हे देठ आहे इथलं हे काढून टाकायचं, म्हणजे कांदा लवकर मोकळा होतो. आणि लांबट असा आपल्याला कांदा चिरून घ्यायचा. इथे 3 कापा करून घेतल्या आणि या पद्धतीने हे बघा, या पद्धतीने आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. हे बघा, हे 2 कांदे मी चिरून घेतलेले आहेत. आता ही आपण डाळ वाटून घेतलेली होती. आता याच्यामध्ये काय काय घालायचं मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आपण हे चिरलेले कांदे ते घालून घ्यायचे. त्याच्यानंतर ही कोथिंबीर ती सुद्धा घालून घ्यायची. कोथिंबीर भरपूर घालायची. त्याच्यानंतर हिंग घालायचं, साधारण पाव चमचा हिंग घालायचं. हळद घालायची, अर्धा चमचा हळद घालायची. तिखट घालायचं, आपण अगोदर मिरच्या सुद्धा घातलेल्या होत्या, मी 1 चमचा एवढं तिखट घालते. त्याच्यानंतर आपण जी डाळ काढून ठेवली होती थोडीशी, ती सुद्धा याच्यामध्ये आता घालून घ्यायची. त्याच्यामध्ये डाळ दिसते छान म्हणून आपण अख्खी डाळ थोडीशी ठेवली होती बाजूला. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अजून याच्यामध्ये 1 छोटा चमचा एवढं जिरे पावडर घालायची आपल्याला, त्याच्याने चव चांगली येते, फ्लेवर चांगला येतो. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. आता डाळीच्या अंदाजाने आपण मीठ घालून घ्यायचं. हे सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता हे आपलं वड्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण ह्याला अर्धा तासाकरता आपण रेस्ट देणार आहोत. अर्धा तास आपण झाकून ठेवूया. आता हे मिश्रण आपण अर्धा तास ठेवलं होतं, तर आता ते हे अर्धा तास झाकून एवढ्याकरता ठेवायचं की ते डाळ आपण जी वाटलेली आहे ती चांगली मुरते आणि आपले वडे जे आहेत ते चांगले हलके होतात, म्हणून आपण त्याला अर्धा तासाची रेस्ट द्यायची. आता मी ह्याच्यामध्ये कुठलाही सोडा किंवा इनो काही वापरणार नाहीये. ह्याच्यामध्ये मी कडकडीत असं तेलाचं मोहन घालणार आहे. हे बघा, असं चांगलं कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घ्यायचं. 2 टेबलस्पून एवढं मी त्याच्यामध्ये मोहन घालून घेतलं. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यामुळे आपले वडे जे आहेत ते चांगले खुसखुशीत होतात. हे बघा, आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याचे वडे करायला घेऊया. तर वडे करताना हे बघा, आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण वडे करू शकतो. गोळा घ्यायचा आणि तो थोडासा चपटा करून घ्यायचा. या पद्धतीने असे आपल्याला वडे सोडून घ्यायचे. आता आम्ही हे अगोदरच तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला आता वडे सोडताना गॅस बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे ते वडे लगेच करपणार नाहीत. आता आपण वडे सोडून घेऊया. एक एक वडा आपल्याला हातावरती आकार देऊन घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे.
आता आपल्याला गॅस मिडियम गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे, कारण जर गॅस मोठा ठेवला तर वडे लवकर तयार होतात आणि आतून कच्चे राहतात, आणि जर बारीक ठेवला तर वडे तेल पितात. म्हणून मिडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे. तर एक बाजू झालेली आहे, मी आता त्यांना पलटी करून घेते. हे वडे चवीला अतिशय सुंदर होतात. तुम्ही अगदी नुसते सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही पाव, ब्रेड त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्ही डब्याला नेऊ शकता किंवा तुम्ही जेवणाबरोबर खाऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता, कसेही खाऊ शकता. अगदी सुंदर होतात हे वडे, तुम्ही नक्की करून बघा. आता ही बाजू सुद्धा झालेली आहे, यांना सुद्धा पलटी करून घेते. एक साधारण अर्ध्या मिनिटात आपले हे वडे तयार होतील. अगदी मस्त कलर आलेला आहे. हे वडे तयार झालेले आहेत, ते मी काढून घेते. आता गॅस बारीक करायचा. डाळीच्या वड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.